हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता उठलेली आहे सकाळी आणि आज व्लॉग सकाळी स्टार्ट केला आहे आणि रोज खूप व्लॉग स्टार्ट करायला उशीर होते. म्हटलं चला आज उठले लवकर तर व्लॉग स्टार्ट करूया. उठलेली आहे, असं मस्त बाहेर फ्रेश वातावरण आहे बघा. तर काय आज का लवकर उठले की आज लयच कामं भरपूर आहेत. मुलीचा रिझल्ट पण आहे माझ्या छोट्या. ती रातभर झोपली नाही, मम्मी माझा रिझल्ट कसा येणार म्हणून ती रातभर झोपली नाही माहिती आहे का. तर मग म्हटलं नाही का लवकर उठून वगैरे सगळं, आज उपवास पण आहे, पूजा पण करायचं आहे, सगळंच करायचं आहे, म्हणून उठले बघा आता लवकर. थोडं म्हटलं टॅरेसवर जाऊन ब्लॉग पण स्टार्ट करावं. आणि मी उठले तर बघा माझा फ्रेश चेहराच फ्रेश वाटतो. तर मी रात्री तेल लावलेलं एकदम पीस एकदम नाही का, आज केस धुवायचा असला ना मी रात्री खूप सारं तेल लावते. तर हे बघा ना इकडे कसले छान आहेत पक्षी वगैरे नाही का, असं भारी वाटत होतं. मग म्हटलं चला थांबूया थोडा वेळ. तर चला मी जाते खाली, पूजा वगैरे फ्रेश होते पहिलं, मग नंतर आवरते. तर चला जाऊया खाली. एकदा बघून जाऊ म्हटलं झोपली का, तर बघा झोपले मस्त आताच. तिला नाही का छोटे आहे तरी टेन्शन येतं रिझल्टचं. तर मग म्हटलं झोप काय नाही, तू लिहिलं आहे ना, बघा कसं झोपले शांत. तर मग गरमीच आहे ना, आम्हाला असं खाली झोप येते, मी तिकडं झोपलेली. तर बघा झोपले, आता मी जाते खाली. बघा झाली फ्रेश वगैरे झाले आणि माझं बाळ पण उठून बघा रिझल्टसाठी फ्रेश तयार झाले आणि माझ्यासोबत मंदिरामध्ये आले प्रार्थना करायला की रिझल्ट चांगला होऊ दे. बघा माझी तिकडं पूजा पण झालेली आहे, मंदिरात पण जाऊन आले. आणि आज मिस्टरांनी हारच नाही आणला, कारण की नाही का वाडीमध्ये काल खूप हे होतं ना, तर हारच नव्हते म्हणे आज हार, म्हणजे ते सगळं साऊंड वगैरे काढले नाहीत ना, तर मग हारवाले थांबलेच नाही, म्हणून फक्त पूजा झाली. बघा हार नाही लावला तर खाली खाली वाटते, पण ठीक आहे एखादी दिवस नाही का. तर मग आता जायचे थोड्या वेळाने रिझल्ट आणायला. तर आमच्या पिल्लूला एवढं टेन्शन आलं रिझल्टचं, <laughs> जसं काय दहावीलाच आहे. तर ठीक आहे, तिच्या पप्पांनी बोलले तिला ये प्लस ये आणला ना तुला सायकल नवीन घेऊन देणार. तर काय माहिती आता काय होते. तर थोड्या वेळाने जातो आम्ही रिझल्ट आणायला. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करा की माझ्या बाळाचा रिझल्ट काय येणार आहे ना पिल्लू. तर मी आहे ना, आमच्या इकडे सकाळपासून लाईट नाही आहे. आता आले ना गरमीमधून तर मला किती घाम आलाय बघा, हे सगळं घाम आहे. <laughs> तर चला मी थोड्या वेळाने आम्ही जातो शाळेमध्ये. तिच्या पप्पांना पण सुट्टी आहे, आता नाश्त्याला पोहे वगैरे करत आणि मग जाईन शाळेत.
चालले बघा शाळेमध्ये रिझल्ट आणायला आणि साहेबांचा फोन आलाय म्हणून थांबलोय आता. तर कसं वाटतं तुम्ही इथे बघ, इथे बघ, टेन्शन आले. केवढं का टेन्शन आहे बाळा? तू लिहिलंय ना? तू लिहिलंय ना? तर चला जाऊया शाळेत. सारखं फोन फोन फोन.
502. हा, काल गेलतो मी.
तर बघा आलो शाळेच्या इकडे. हे बघा पेरेंट्स लोक रिझल्ट घेऊन चाललेत. तर आमच्या मुलीनं काय दिवा लावलाय काय माहीत. चालली बघा पप्पांसोबत, बघा कशी पुढं. हे बघा स्कूलच्या आतमध्ये आता एंट्री करणार आहे. बघूया चला, शाळेमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. चला तर मी जाते. हे बघा रिझल्ट भेटलेला आहे. तर तुम्हाला रिझल्ट थोड्या वेळाने बघायला भेटेल. तर बघा आता माझ्या मुलीचं स्पेलिंगमध्ये मिस्टेक झालेली ना, तर मी आधार कार्ड दिलेलं, ते एक्सचेंज झाले का विचारत आहे ऑफिसमध्ये. तर मी इकडं बसले. बघा किती थंड थंड वाटते, झाडं आहेत. आमच्या आहो गेलेत आतमध्ये विचारायला. हे बघा असं शाळेचा एरिया, इकडे ऑफिस आहे आणि मी इकडे बसले. तर तुम्हाला हा ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल, मग तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल. तर चला मी पण जाऊन बघते की झाले की नाही. तर बघा आलो बाबा घरी, एवढं ऊन लागते बघा. इकडं पाणी प्यायचं मला, थोडंसंच बाहेर जाऊन आले तर एवढी ताण लागली. आणि येता येता बघा मस्त असे खरबूज घेऊन आले. आज माझा उपवास पण आहे ना. हे बघा इकडे असे मस्त 4 किलो आणले माहिती का, <laughs> सॉरी 2 किलो आहेत वाटतं. 100ला 4 किलो होते वाटतं, स्वस्त झालेत खूप. तर एवढे सारे घेऊन आले आता आम्ही. तर मग म्हटलं पहिलं पाणी पिऊन घ्यावं. तर बघा म्हटलं पहिलं पाणी पिऊन घ्यावं. बापरे लय ताण लागली माहिती का, असलं ऊन लागतंय ना बाहेर, तुम्हाला काय सांगू. खरं अवघड आहे बाबा, एवढं ऊन आहे बाहेर. असं वाटतंय नाही का, सकाळचे वाजलेत 11:30 तरी असं वाटते, 11च तरी असं वाटते दुपारचे 3 वाजले, 4 3 2 वाजलेत असं. तर बघा आता रिझल्ट वगैरे घेऊन आले. आज मला नाश्ता पण बनवायचं काही टेन्शन नाही. आले मला सोडले, मोठ्या मुलीला घेऊन गेले मिसळ आणायला. <laughs> तर ते आता मिसळ आणून खातील दिवसभर. मला स्वयंपाकाचं काही टेन्शनच नाही. तर मग मी तुम्हाला आज ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉगच्या एंडपर्यंत माझ्या मुलीचा रिझल्ट दाखवते. तर ब्लॉगर बनायची मी प्रॅक्टिस करते, प्रॅक्टिस असंच असतं ना, तर सस्पेन्स ठेवायचा. तर चला आता ते येतील मिसळ घेऊन, मी तुम्हाला दाखवते. मिसळ अशी असते ना, पण माझा उपवास आहे आज, तर मी नाही खाऊ शकत. बघा गाव जेवण द्यायचं सारखं, एवढे सारे पाव, बापरे. इकडं आहे माझ्यासाठी उसाचा रस, हे मी खाल्लेलं, मला भूक लागलेली. आणि इकडे आहे बघा मिसळ, हे बघा.
बापरे, किती मिसळ आहे मामा? दोन आहेत.
हा.
हे बघा, इकडे मिसळ, इकडे आहे कांदा. कालच एवढं सारं बाहेर खाल्लं होतं मम्मा. हे बघा फरसाण. तर माझ्या मोठ्या मुलीला एवढी मिसळ आवडते ना, तुम्हाला काय सांगू. हे बघा, असे दोन दोन मिसळ आहेत. इकडे एवढे सारे पाव. मला वासानेच उपवास आहे रे माझा. कशाला आणली बरं मामा? बघा एवढं छान वास सुटायला, सोडली पण नाही तर माहिती का, लय छान वास सुटलाय. आपण जिथून खातो तिथून आणली का?
राजू शेट्टी.
राजू शेठ म्हणून तिथं आमच्या इथं फेमस आहे, तिथून आणली बघा. मला आता रस पिऊनच राहायला लागेल. तर चला मी आता हे सगळं काढून त्यांना खायला देते. पप्पा कुठे आहेत? आले आले. तर चला त्यांना खायला नाश्ता बघा अजून नाही केलं त्यांनी, तर चला देते जेवायला, खायला म्हणजे नाश्ता. तर बघा फायनली तो टाईम आलेला आहे, ती वेळ आलेली आहे आणि तुम्हाला माझ्या मुलीचा रिझल्ट दाखवणार आहे. तर हे बघा इकडे मूड खराब आहे, मनासारखा रिझल्ट भेटला नाही, पण ठीक आहे, दिवाळीच्या पेक्षा आता ठीक आहे तिचा रिझल्ट. तिची सायकल पण कॅन्सल झालेली आहे. तिचे पप्पा बोलले होते हे भेटला तर नाही का तुला सायकल घेणार, A+ भेटला ना तर तुला
A+ भेटला की A1 भेटला.
A1 भेटलाय फक्त एकामध्ये, हिंदीमध्ये, सगळ्यामध्ये बोलले मी तुला.
आपण भेटलाय ना. दोन फर्स्ट टर्म पण भेटला, सेकंड टर्म मध्ये पण भेटला. कॉम्प्युटर ठीक आहे.
हा का? पूर्ण इंग्लिशमध्ये मॅथ्समध्ये पाहिजे होतं.
मला तर माझ्यासाठी चांगलं.
चांगलंच आहे ना. तर बघा तिच्या आता दिवाळीच्या पेक्षा आता ठीक आहे तिला मार्क, म्हणून तिच्या पप्पांनी थोडंसं नाही, पण तिनं अजून जर केला असता ना तिला भेटला असं आहे तशी, पण कंटाळा करते, खूप खूप कंटाळा करते, म्हणजे खूप कंटाळा करते. आणि मग कशी जीभ काढते.
बॉल
तिकडे मुंग्या असते ना,
बॉल कुठे?
काय छोट्या बघ तिकडे गेलं.
छोटा बॉल.
तर बघा एवढं गरम होते आमच्या इकडे, तुम्हाला काय सांगू काय सांगू. काम वगैरे झालं आणि सगळेजण नाही का नाश्ता वगैरे केले, मस्त मिसळ खाल्लं. आणि बघा मला परत इकडे हिटचा प्रॉब्लेम व्हायला लागला. रस पिते तरी होते, पण ठीक आहे, जाऊ दे. बघा आता काय आपलं झालं गेलं झाले, आता माझी पोरं मोठे तर काय काही टेन्शन नाही आहे ना, पण तरी पण टेन्शन आहे मला असं झालं ना. पण नाही का जाऊ द्या, माझं झालं गेलं, आता वय झालं माझं आहे ना, पोरगी दहावीला गेली. तर तुम्हाला माझा 29 वर्षाची झाले ना मी आता, तर एवढं काय वाटत नाही, पण झालं तरी टेन्शन येतं. तर ठीक आहे, जाऊ दे, आपल्या मुद्द्यावर येऊया आपण. तर बघा, तुम्हाला आता मी माझ्या मुलीचा रिझल्ट दाखवते आणि सांगते काय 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 पडले. तर बघा, इंग्लिशमध्ये B1 पडला, हिंदीमध्ये A2 पडला, मराठी
आणि सगळं फर्स्ट टर्म, सेकंड टर्म.
<laughs> आई शपथ, हा का? तर बघा, इंग्लिशमध्ये फर्स्ट टर्ममध्ये C1 भेटलेला, ह्यावेळेस B1 भेटला, तर गुड आहे, गुड ओकेमध्ये आहे. आणि हिंदीमध्ये B2 होता फर्स्ट टर्ममध्ये, आता A2 भेटला, तर एकदम भारी. आणि मराठीमध्ये फर्स्ट टर्ममध्ये होता B1.
मी वाचते. इंग्लिशमध्ये C1 नाही, थांब. इंग्लिश फर्स्ट टर्ममध्ये C1.
ते इकडे तुला नाही येणार फास्ट. तर बोलती मी वाचणार, पण तिला एवढं फास्ट नाही येत, तर मीच बोलते आहे, तर तुम्हाला पण कळायला पाहिजे की मी. हां, तर चला, <laughs> तर परत आले. C1 first टर्ममध्ये इंग्लिशमध्ये होता, सेकंड टर्ममध्ये B1 आहे हिंदीमध्ये. तर तुम्हाला नाही का पुढं पुढंच दाखवते आहे ना, बघा तुम्हीच बघा, हे बघा, ठीक आहेत आहे ना. तर बघा, इंग्लिशमध्ये फर्स्ट टर्ममध्ये सी होता, C1 होता सर सोड, आणि B1 आहे आता. तर हे बघा, ही ठीक आहे आहे ना. तर बघून घ्या तुम्ही. तर कसं मार्क आले ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इकडे बघा, असे असतात. C1 म्हणजे हे बघा, A1 म्हणजे 91, 100 असे मार्क असतात. पण ठीक आहे, आपल्या इकडंच आहेत. B2 फक्त कशामध्ये आहे?
B2.
मॅथ्समध्ये आहे. पण ठीक आहे, आहे ना एवढे. तर ह्याच्या पुढे तर नाही गेली ती, इथून ठीक आहे एवढं. आणि असा आहे तिचा रिपोर्ट कार्ड बघा, असे मस्त मस्त फोटो लावले शाळेचे. तर हे बघा, असं मस्त कार्ड रिझल्ट. आता हे ठेवायचं व्यवस्थित सांभाळून. तर कसं वाटलं आजचा रिझल्ट? तिच्याच मनासारखं नाही झालं. तिने ह्यावेळेस खूप अभ्यास केलेला फर्स्ट टर्मपेक्षा, पण ठीक आहे, आहे ना, छोटी आहे तरी पण ठीक. हं? तर ठीक आहे, आहे ना, फर्स्ट टर्मपेक्षा आता व्यवस्थित आहे, तर ठीक आहे, एवढं काय नाही. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि माझं पिल्लूचे रिझल्ट कसं आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, बाय.